नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
डोंबिवलीकरांना MIDC कडून केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्याबाबत दिलासा. MIDCला पाणीपुरवठा प्रेशर वाढवण्याचे दिले आदेश. कल्याण डोंबिवली तसेच दिवा, उल्हासनगर व अंबरनाथ या शहरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना पाण्याची समस्या जाणवत आहे. पाण्याची समस्या मार्गी लावण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने मंत्रालयात उद्योगमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत यावेळी या पाणी समस्येवर तोडगा काढण्यासाठी महत्त्वाची बैठक आज दिनांक 29 फेब्रुवारी रोजी 12:30 वाजण्याच्या सुमारास पार पडली. या बैठकीत MIDC कडून महानगरपालिकेला होणारा पाणी पुरवठा संपूर्ण दाबाने सोडण्यात यावा असे आदेशित करण्यात आले आहे. या बैठकीला आमदार राजू पाटील यांच्यासह कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, MIDCचे CEO Vipin Kumar Sharma तसेच संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.